लोकांना विचारा, 15 लाख मिळाले, खात्यात जमा झाले का? वर्षाला 2 लाख नोकऱ्या मिळाल्या का? असा सवाल नारायण राणे यांनी उपस्थित केलाय. आपण एनडीए सोबत राहणार म्हणणारे नारायण राणे दुसरीकडे भाजपवर सडकून टीका करताना दिसतायत. तसेच विरोधकांमध्ये अशी चर्चा आहे, धोका करू नका, जे हवं ते मागा, पण सूर्याजी पिसाळ होऊ नका, अशी कळकळीची विनंती देखील नारायण राणे यांनी ओरस येथील बूथ कार्यकर्त्यांना केली आहे.
आज रस्ते बघा, आचरा मालवण रस्ता बघा, मालवण आचरा कणकवली बघा, कसाल मालवण बघा, सगळे आतले रस्ते तर बघूच नका. मी एवढे पैसे आणले, मी तेवढे पैसे आणले. तुमच्याकडे मुद्दे भरपूर आहेत. मागच्या निवडणुकीत शिवसेनेने आश्वासनं जी जी दिली होती, या सरकारची जी जी आश्वासनं दिली होती, लोकांना सांगा ना, काय हो महागाई कमी केली का या लोकांनी? किती महागाई दुप्पट झाली आहे 2014 आणि आत्तामध्ये दुप्पट महागाई झाली. केली का महागाई कमी? अच्छे दिन आने वाले हैं, आले का अच्छे दिन? गरिबी गेली का आपली? 15 लाख रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटवर आले का? 2 कोटी तरुण तरुणींना नोकऱ्या मिळणार होत्या, मिळाल्या का? विचारा हे प्रश्न विचारा. आणि मग रस्ते नाही, अमुक नाही, तमुक नाही, आरोग्य व्यवस्था, रेशनिंगवर धान्य नाही, नाही तर अंगठा लावा, मशीन बंद असली का परत जा, ज्याचं धान्य त्यालाच यायला पाहिजे. एखादी 80 वर्षाची म्हातारी व चालता येत नाही, पहिले दुसऱ्यांकडे कार्ड पाठवायचे आणि धान्य मागवायचे, आता नाही, तिलाच जायला पाहिजे, उचलून न्यावं लागतं. काय परिस्थिती हो! 5 वर्षात एवढी परिस्थिती बदलली, एक तरी सत्तारूढ पक्षाचा आमदार, खासदार, पालकमंत्री आज या सरकार विरुद्ध बोलतोय का सांगा मला? मला यादी पण मिळाली का शेवटी सगळ्या पक्षात माझे मित्र आहेत, तो सगळ्या कोणत्याही पक्षात जा आणि चांगला मित्र आहे. आज कुठल्याही पक्षाच्या ना, आज इथे जरी तो शिवसेनेचा उमेदवार आला ना, पहिला पाया पडेल, काय दादा कशात विचार, एवढे आपले संबंध सगळ्यांशी. यादी मिळाली की तुमच्यातल्या किती तुमच्या कार्यकर्त्याला मी पैसे दिले, वाईट वाटलं. मी काय बोललो नाही, म्हणून आपल्या नशिबात नव्हतं, अपयश पण होतं, एवढ्या वेळा विजयी झालो आणि एक वेळा हारलो, ठीक आहे.
लोकांनी माझा, विरोधी पक्षाच्या लोकांनी माझा पराभव केला नाही बांधवांनो, हा पराभव आपल्याच लोकांनी केला. एक तर काय बिंदास दादा काय निवडून येणार म्हणून अर्धे बिंदास, अर्धे आणि काय मी मॅनेज झाला म्हणून बाकी काय दादा काय पडतले, असं करत करत झाले. त्या बांधवांनो, बूथ अध्यक्ष माझ्या मित्रांनो, तुम्हाला माझी विनंती आहे, काही झालं तरी तुम्हाला काही कमी पडत असेल, हवं असेल माझ्याकडे या. ते काय देतात रे, त्यांच्याकडे काय आहे? तुमची काय अपेक्षा असेल ना, या मला सांगा बा आम्हाला हे पाहिजे तरच आम्ही काम करू, तेही देईन मी, पण धोका करू नका, गद्दारी करू नका, सूर्याजी पिसाळ बनू नका, सूर्याजी पिसाळ हा ठपका लावून घेऊ नका. आणि एवढं झालं नाही ना, आपण विजय आहे. आता 23 मे कडे लक्ष द्या. निलेश राणे विजयी झाला, आपण किती बेहोश असणार आहोत. मग तो दिवस जर यायचा असेल, तो दिवस यायचा असेल ना, <clears throat> तर तुम्हाला प्रामाणिकपणे निष्ठेने काम करावं लागेल.